नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्र हो, आपण यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असाल की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण, अवकाळी पाऊस, गारपीट होईल अशा बातम्या आपल्याला पाहायला मिळते आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्रो, जानेवारी महिन्याच्या सुरुवातीपासूनच आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः कोरडं वातावरण, मोकळं वातावरण पाहायला मिळालं आहे. काही ठराविक जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्येच आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पाहायला मिळाल्या आहे. पण बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला जानेवारी महिन्याच्या सुरुवातीपासूनच मोकळं कोरडं वातावरण पाहायला मिळालं आहे. गेले काही दिवसापासून आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला कमाल तापमानामध्ये वाढ झाल्याचं वृत्तसुद्धा पाहायला मिळते आहे. आणि अशातच पुढील काही दिवसामध्ये आपल्या राज्यामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल झालेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचं कारण म्हणजेच की फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला आपल्या राज्यामध्ये अवकाळी पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. साधारण एक फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान आपल्या राज्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह वादळी पाऊस, अवकाळी पाऊस हा पाहायला मिळणार आहे. यामध्ये खास करून आपल्याला विदर्भ आहे, सोबतच मराठवाडा आहे, दक्षिण मध्य महाराष्ट्र आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला वादळी पाऊस, अवकाळी पाऊस हा पाहायला मिळणार आहे. काही वेदर मॉडेल त्या संदर्भातला अंदाज सध्या दर्शवत आहे. त्यानुसार आपल्याला पुढील काही दिवसामध्ये आपल्या राज्यातील वातावरणामध्ये बदल झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथून पुढील एकतीस जानेवारीपर्यंत जर विचार करायचा म्हटलं तर आपल्याला कमाल तापमानामध्ये वाढ झाल्याचं सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि साधारण एक जानेवारीपासून आपल्या राज्यामध्ये वातावरणामध्ये बदल होऊन आपल्याला ढगाळ वातावरण आणि अवकाळी पाऊससुद्धा पाहायला मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांचा जो काही रब्बी हंगामातील जो काही शेतीमाल आहे तो शेतीमाल सध्या आता काढणीला आलेला आहे. उदाहरणार्थ घ्यायचं म्हटलं तर हरभरा पीक सध्या काढणीला आलेला आहे आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची सुद्धा द्राक्ष काढणी सुरू आहे. अशामध्ये जर हा अवकाळी पाऊस जर झाला तर या शेतकऱ्यांचं शेतीमालांचं मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान व्हायची सुद्धा दाट शक्यता आहे. त्यामुळे हा पाऊस शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून हा घातकच ठरणार आहे आणि हा पाऊस नको व्हायला. पण सध्या काही वेदर मॉडेल त्या संदर्भातलं चित्र दाखवित आहे की एक फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान आपल्या राज्यामध्ये वादळी पाऊस, गारपीट होईल असं सध्या चित्र दाखवित आहे. तुर्तास तरी या गोष्टीला आपल्याला पुढील सहा दिवस अजून वेळ आहे. या सहा दिवसामध्ये वातावरणामध्ये बदल पण होऊ शकते, पण वेदर मॉडेल त्या संदर्भातलं चित्र अंदाज दाखवित आहे की एक फेब्रुवारीपासून आपल्या राज्यामध्ये अवकाळी पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. पुढील सहा दिवसामध्ये या संदर्भात काही जर अपडेट किंवा काही बदल झाला तर आपण त्या संदर्भात माहितीसुद्धा देण्याचा प्रयत्न नक्कीच करू.